चोरीची रिक्षा वापरणाऱ्याला जेरबंद करून चोरीचा गुन्हा उघड. नाशिक क्राईम ब्रांच युनिट 2ची कामगिरी. बातमी आहे नाशिक येथून. नाशिक शहरामध्ये चोरी, दरोडे, खून, मारामारी, अवैध सावकारी, कोयता गँगचे वाढते प्रमाण. त्या अनुषंगाने नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सर्व कर्मचाऱ्यांना प्रादेशिक केले असून नाशिक शहर दहशतमुक्त, भयमुक्त झाले पाहिजे. त्यामुळे नाशिक क्राईम युनिट 2चे कर्मचारी ॲक्शन मोडवर आहेत. चोरांचे आणि दहशत माजवणाऱ्यांचे मुसके आवळण्यास सुरुवात केली आहे. नाशिक गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस अंमलदार चोरीच्या गुन्ह्यासंदर्भात आरोपींचा शोध घेत असताना पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून नाशिक शहरातील राणीनगर पाथर्डी फाटा परिसरात एक इसम चोरीची ऑटो MH 5 DL 1358 auto वापरली जात आहे. याबाबत वरिष्ठांना ही माहिती सांगितली असता वरिष्ठ पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली शहर वाहतूक शाखेचे पवन देवरे, राजेंद्र मोरे यांना बरोबर घेत परिसरातील सर्व्हिस रोडवर दखणे हॉटेल सापळा रचत ऑटो क्रमांक MH 5 DL 1358 हीच थांबवत रिक्षाचालक यश दत्तात्रय वाघे, वय वर्ष 21, राहणार सिडको नाशिक या सदर रिक्षासह ताब्यात घेतले आणि विचारपूस केली असता त्याने डोंबिवली भागात रिक्षा चोरण्याची कबुली दिली. 1.25 लाख रुपये किमतीची रिक्षा हस्तगत केली. पोलिसांनी आरोपीसह रिक्षा डोंबिवली पोलिसांच्या ताब्यात घेण्यात आली आहे. सदरची कामगिरी नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक तसेच प्रभारी अधिकारी हेमंत वाडेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार वाल्मिक चव्हाण, प्रवीण वानखेडे, शहर वाहतूक शाखेतील पोलीस हवालदार पवळू देवरे, पोलीस अंमलदार राजेंद्र मोरे आदींनी केली.